फरमाईश आहे का? काय पाहिजे?
मुगाचे पराठे मला चांगलं लागतं.
हा, काय पाहिजे?
मुगाचे पराठे मला चांगलं.
मुगाचे पराठे पाहिजे. आता एक दुकान चालवायचं वेळ लागले.
हा.
कुठं चालवत नेणार कुठं त्या दुकानाला?
सिद्धी गावी चालले ना, मग बोलते मी चालवणार, चावी घ्यायची आणि चालवायचं.
हा.
आता नंतर जी भाडा दिली ना ती आली ना तेव्हापर्यंत मी दुकान चालवणार.
भाडा दिलाय त्याला सगळं माहिती आहे. तर जस्ट आता दिवाबत्ती करून आले मी मंदिरातली, इथली गेले आणि घाम घाम सुटते ना मला जास्त, इथं डोळ्याच्या खालीच घाम येते. झाले असेल पंधरा वीस दिवस किंवा एक महिनासुद्धा बोललात तरी चालेल. तर तेव्हापासून मला ढेकर येतात ॲसिडिटीचे. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज जरा लेजी लेजी गुड मॉर्निंग आहे, खूप थकल्यासारखं. गौरांच्या अंघोळ झाले. तुला आता देते नाश्ता, थांब जरा, माझं मलाच झालं कसं तरी एकदम थकवा आलाय.
अम्मा, जो जो बाण कुठून मिळतो सांग?
कुठं
जो बाण
कुठं
कुठून मिळतो?
काय माहिती बाबा.
अमेरिकामधून ना? बाबांनी अमेरिकामधून आणलाय, त्याला मारायला. पुढे बाबा अमेरिकामधून आणत.
नीट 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 पूजा केले का?
कोण कोणाला पण नाही माहिती बाबा अमेरिका.
जयच्या पप्पा केला का नीट?
हा हा.
जयच्या पप्पा केला? आत्ता मगाशी यांचा फोन आलेला आणि मला जास्त गरमी इथं आज तर भरपूर गरम व्हायला लागलं. आज ऊन आलंय कडक, जास्त गरम व्हायला लागलंय.
खुशी वाले
गरमीमध्ये जास्त त्रास होतोय मला, थकवा.
साईड हो, साईड प्लीज, साईड प्लीज, नाही तर तुला लागणार.
या गरमीने प्रेग्नन्सीची वाट लावली मला, एवढा थकवा. तिथं बस, तिथं बस, इथंच आणून दे तुला नाश्ता, इथंच देऊ, इथं खेळ ना.
साईड प्लीज तू. हा नको नाही मला टीव्ही
मी पण थोडं पाच मिनटं पडते, लय थकल्यासारखं झालं, लय म्हणजे लय.
टीव्ही बघ, टीव्ही बघ, टीव्ही बघ. मी टीव्ही बघणार आणि मी बाण पण येणार.
थांब मग जरा, याला नाश्ता सुद्धा देते. अकरा वाजायला आले, नाश्ता द्यायचं, बेडशीट टाकायची मला.
मी चालला आता हॉलमध्ये. आता मी काय करू?
चला ब्लॉगला तरी सुरुवात झालेली आहे, बघू पुढं काय.
चालला मी. मम्मा चालला.
बाण घेऊन हॉलमध्ये नाही,
हा मी खेळत पण नाही
इथंच ठेव मग, इथंच खेळायचं दुपारी. चला याला नाश्ता देते.
मम्मा.
दुकान चालवायचं वेळ लागले.
हा.
कुठं चालवत नेणार कुठं त्या दुकानात?
सिद्धी गावी चालले ना,
हा.
हम्म.
मग बोलते मी चालवणार, चावी घ्यायची आणि चालवायचं.
आता नंतर ती भाडा दिली ना त्या- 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 ती आली ना तेव्हापर्यंत मी दुकान चालवणार.
भाडा दिलाय त्याला सगळं माहिती आहे. हम्म?
आणि बरं काय
हा.
काय?
नवदोरे नवदोरे
हा?
नऊ दोरे म्हणजे काय?
<laughs> काय माहिती आपल्याला नाही माहिती बाबा.
दारू
वांगी.
यो पण कसा विचारते बघा. <laughs> नवदोरे म्हणजे काय?
वांगी बोलतात वांगी.
<laughs>
वांगी बोलतात.
काय बनवतात त्याची भाजी बनवतात? हा
दारू दारू बनते ना मोव्याची.
ए वांगी आणि
आजोबाला विचार, मोवा स्पेशल लय भारी.
माहिती आहे ते मला, पण हे भाजी बनवतात.
हा.
काय आहे नवदोरे? काय आहे रे? हे नवदोरे
वांगी आहे, वांगडी वांगडी वांगडी
पाच जण घ्यायला लागेल.
वांगी.
बोलतात नऊ दोऱ्याला वांगडी बोलतात.
<laughs> नवदोऱ्याला वांगी बोलतात. केवढा गरम होत आहे आज, भयंकर. मग अशी तर हैराण झाले मी. जरा झोपले तेव्हा बरं वाटलं माहिती आहे, एवढा थकवा आलेला मला, डेंजर. मला वाटलं डायरेक्ट पाच वाजता येतील, तर आलेले आहेत लवकरच. जेवून आले का?
नाही, जेवतो ना आता.
बाबांना बोल बच्चन देते तिकडं.
गावाला गेल्यावर त्यांच्याकडनं चावी घ्यायची, दुकान आपण चालवायचं.
ऑर्डर ऑर्डर करायचं.
नाही तर बाबा गावावरनं आली का नाही
हा.
हम्म.
भाडे आपण मागायचं त्यांच्याकडनं.
गावावरनं आली की लगेच भाडं मागायचं.
<laughs> दुकान तो चालवणार आणि भाडं त्यांच्याकडनं घ्यायचं.
लगेच.
<laughs> बाल झाल्यावर एकविरेला नाही जायचं, डायरेक्ट फार्म हाऊसला जायचं बोलतं.
मग अच्छा.
त्याला उंच चढायला होणार नाही ना.
कोणाला? बाळाला?
हा. <laughs>
बरं झालं.
काय काय बोलतय आणि काय नाही. आता तिकडे गेला बाबांजवळ वाटतं.
तुला नाही बोलायचं ना, हा हा करायचं नाही.
आपण काय करू शकतो?
हे पाहिजे काय नाही बोलला का चिडला समजायचा.
हा, मग काय?
मग त्यापेक्षा
हे जराशी.
बघायचं बस त्याला पण ते त्याला आवडतात
नाही, मी एकटी खात
जांभूळ.
म्हणतो ना बाबा मला.
पहिला एवढूसा असायचा माहितीये का? ये ये म्हणजे असं, आणि त्यातनं टाकतात बघा ते कातकरी लोक बसायचे ना विकायला.
हम्म.
अम्मा,
हा हे बघ जांभळं जा का
कुर्ल्याला कोणत्या दुकानात मिळतं?
कुर्ल्याला. <laughs> सगळे इन्क्वायरी करतय, काय माहिती तिकडं होलसेलची दुकानं असतात रे.
कोणत्या दुकानात मिळतं? म्हणजे
मला विचारते, बाबांना सांगायला जाते. <laughs> काय खरं नाही. तर जस्ट आता दिवाबत्ती करून आले मी मंदिरातली, इथली गेले आणि घाम घाम सुटते ना मला जास्त, इथं डोळ्याच्या खालीच घाम येते, काय माहिती. आणि आता झाले असेल पंधरा वीस दिवस किंवा एक महिनासुद्धा बोललात तरी चालेल, तर तेव्हापासून मला ढेकर येतात ॲसिडिटीचे. आणि दिवस दिवसा नाही, आता सात वाजले ना, आतापासून संध्याकाळी स्टार्ट होतील आणि झाले स्टार्ट, ते रात्री झोपेपर्यंत चालू होतात. म्हणजे बारा साडेबारापर्यंत ढेकर चालूच होतात, थोडे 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 ॲसिडिटीचे ढेकर चालू झालेत. काय काय अजून बघायचं आहे काय माहिती रे बाबा. तर आईंना मंदिरात नाही जायचं म्हणून मग मी गेलेले, मंदिरातली पूजा केली. ताटसुद्धा जरा खराब झालेलं तर ताट तिथंच घासून टाकला, तिथं हळद कुंकू भरलं आणि ठेवलं. तर मंदिर धुवायचं आहे, पण मला माझा असा प्रॉब्लेम झाला आहे, मला वाकायला होतं नाही. झाडूच मी एवढ्या जीवावर मारते ना, तुम्हाला काय सांगू. कारण आता जसं जसं टाईम जवळ येते ना तसं म्हणजे पोट पण वाढलं आहे आणि असं एकदम खाली असं लागतोय ना, त्याच्यामुळं मग वाकलं ना की मला दुखतंय. नाही तर तुम्ही बघितलं असाल मी पाचवा सहावा सातवा महिना चालू होता तरी पण मी मंदिर धुतलेलं, मला आवडतं धुतलेलं. आता लयच खराब झालं आहे. आणि भाऊंना सांगितलेलं आता बघूया, आईंना बोलते उद्या सांगा त्यांना धुवायला, कारण मला बिलकुल तसं घाण आवडत नाही. घरातसुद्धा मी अजूनपर्यंत थोडं थोडं काही ना काही काही ना काही करत असते, जरी नाही होत तरी पण. आता सकाळी पण फॅनवरची जरा धूळ वगैरे काढली, पुसायला तर भेटत नाही पण ते धूळ वगैरे काढत असते मी, झाडू वगैरे मारत असते, बाकी तर काही करू शकत नाही. त्याच्यामुळं आत्तासुद्धा माझी साफसफाई चालूच असते. मला स्वच्छता आवडतं, मला बिलकुल घाण आवडत नाही. तर आता गौरांचा फ्रेंड आला आहे, तो गेला आहे त्यासोबत गेला आहे गौरांसुद्धा खेळायला. आणि सकाळ झाली की मला थकवा येतो आणि संध्याकाळ झाली की थकवा येतो आणि एकदम बेकार हालत होऊन जाते, मला चालायलासुद्धा होत नाही. आणि भाकरी करायला मी एवढी उभी राहिली ना तर पाय माझे टाच एकदम दुखायला लागले, असं झालं आहे. आता कधी हा आठवा महिना निघ म्हणजे संपतोय असं झालं मला, आणि कधी नववा महिना निघतोय असं. म्हणजे आठव्या महिन्यात बोलतात ना की आठव्या महिन्यात बाळ नको, नववा महिना होऊन चार पाच दिवस गेले तरी पण बाळ झाले झालं तरी पण चालेल असं बोलतात. म्हणून मग हा आठवा महिना निघूया आणि बाळाची ग्रोथ तशी होते ना, छान होते. आठव्या महिन्यात झाली ना तर जरा कमी होते, वजन पण कमी भरतं किंवा ग्रोथसुद्धा कमी होते. तर जसं महिने बरोबर होतील तसे ग्रोथसुद्धा चांगली होते बाळाची, म्हणून त्यासाठी. तर आता देवाबत्ती दोन्हीकडची करून आले, आई जवळ टाकतात. आता मी जरा आराम करते कारण मला एकदम थकल्यासारखं झालं आहे. बघते लिंबू पाणी पण नाही आहे, कोकम सरबत आहे. कोकम सरबत थोडीशी पिऊन घेते. आणि आज माझं मन झालेलं आहे फालुदा खायचा. आम्ही मस्त दादरला, दादर साईडला ना कुठं एक बाबा फालुदा आहे, तर तिथं फालुदा खायचो. यांनीच सवय लावली, तर मला बिलकुल फालुदा आवडत नव्हता, पण तो एकदम छान लागायचा. तर तिकडचा आम्ही बंद केला. आता कुठून यांना बोलले मी मगाशी आणा, आता बघूया कुठला आणतात का आणतात की नाही ते. तर आणल्यावर तुमच्यासोबत शेअर करतेच. आता थोडासा आराम करते, बोलताना पण थकल्यासारखं होते. तुमची फरमाईश आहे का? काय पाहिजे?
मुगाचे पराठे मला चांगलं लागतं.
हा, काय पाहिजे?
मुगाचे पराठे मला चांगलं लागतं.
मुगाचे पराठे पाहिजे. आता एक एक त्या दिवशी
उद्या मला तो मला मला तीन नको बनवायचं, तीन तीन पप्पाला बनवायला सांग मला.
काय चालेल. त्या दिवशी फ्रेंच फ्राईज खायचे होते आणि आता मुगाचा डोसा ना.
अं, रात्रीचे अजून सकाळचे
अजून अजून
काय काय
आता पप्पा आल्यावर तू सांगते ना, पप्पाचा पाहिजे का मी बनवून पाहिजे?
तू सांग,
उद्या तर पप्पाला सुट्टी आहे, आता बघू पप्पा कुठं चाललेत का ना.
तू सांग, तुला चांगलं लागतं, तू तू चांगलं बनवते
हां, तुला माहिती
नाही तर
मी चांगलं बनवते का नाही बनवत?
बनवते, नाही तर तू बनव,
मग नाही, पप्पा घरात असले तर पप्पाला सांगू. हां,
तू बनव नाही तर.
पप्पाला पण सांग ना तू.
हा
हां हां, आता संपव पटापट रोल तुझे, चल पटापट. आता रोज एक एक फरमाईश येते.
ए आय.
बटन चालूच.
हा का?
आणि आज आणणार होते मला काहीतरी.
हा फालुदा ना, इथे इज्जत का फालुदा नव्हता.
हम्म, स्टेशनचा नको
हा, म्हणूनच नाही आणला. इथल्या इथला आणला तर परत बोलले असते म्हणून. आता उद्या आहे ना, उद्या आहे ना, तुम्हाला येऊन द्यात ना, कामं आहेत थोडीशी पण सुट्टी.
मला, ते सुट्टी. मग पी एम जी पी जायचं का संध्याकाळ? काम
संडे उद्या, दुनियाची गर्दी असेल. तुला काय घ्यायचं पीएमसी तिथून? आता याच्यामध्ये तू अशी गर्दीच्या ठिकाणी जरा निघाले.
मला ते अस्तर बिस्तर आणून ठेवायचं.
कशाला?
हा, ब्लाऊज शिवायला द्यायचं मला एक पन्नुकडं.
चेहरा माझा थोडा चांगला झालाय पण मन
तुझ्या पाठचे टायर बदली करून घेतो.
लगेच झालाय. चला, गौरांश झोपलाय आणि आता आम्ही सुद्धा झोपणार.
चल, गुड नाईट.
तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अजून मला एडिट करायचं आहे व्लॉग, थोडासा एडिट करणार. याला पायाला तेल लावायला सांगते मेन पहिला आणि मग झोपायचं. डेंजर दुखतात पायाच. वाजलेत किती बघा. बंद पडलाय. अकरा वाजलेत, अकरा.